शकतं. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना उत्पादन शुल्क धोरणाशी संबंधित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात ईडीनं अटक केल्यानंतर देशभरात, विशेषतः ठाण्यात जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर रस्त्यावर उतरून आम आदमी पार्टीच्या समर्थकांनी भाजपाविरोधात तीव्र निषेध केलाय. आम आदमी पार्टीच्या अनेक कार्यकर्त्यांनी ठिय्या आंदोलन केलं आणि सरकारविरोधात घोषणाबाजी केली. आंदोलकांनी जाहीर केलं की जर केजरीवाल यांना जेलमध्ये टाकण्यात आलं तर ते जेल भरो आंदोलन छेडण्यासाठी तयार आहेत. त्यांच्या मते ही अटक राजकीय द्वेषातून केली गेली आहे आणि न्याय प्रक्रियेचा भंग आहे. आम आदमी पार्टीचे नेते आणि समर्थक देशभरातील विविध भागातून न्यायाची मागणी करत आहेत. पोलिसांनी आंदोलकांना शांततेचा सल्ला दिला आणि कोणत्याही प्रकारच्या अवांछित घटना टाळण्यासाठी कडक उपाययोजना केल्याचं सांगितलं. देशभरातून येणाऱ्या प्रतिक्रियांमध्ये काही लोकांनी ईडीच्या कारवाईचं समर्थन केलं तर काहींनी ती निंदनीय ठरवली आहे. या घटनेच्या परिणामांवर देशाचं लक्ष लागून आहे, तर राजकीय वर्तुळातूनही विविध प्रतिक्रिया उमटत आहेत.